येथील सरपंच आशाबाई चौधरी व समस्त चौधरी परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव तसेच नवीन वर्षाच्या समस्त नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा येथील समाजसेवक अॅडवोकेट धनराज मगर व समस्त मगर परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त समस्त भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा right now and press the bell icon never miss an update